परमेश्वर कल्की दत्तात्रेय प्रसन्न. येथे 40 दिवस फळे खाऊन तप करणे, यामुळे आपले पूर्व किती जन्म झाले, किती आईवडील झाले, किती आजोबा पणजोबा झाले, ही सर्व अनुवंशिकता आपल्यातील येथे तपाने संपते. दोष संपतात, मोक्षमार्ग मोकळा होतो, परमेश्वर प्राप्ती 100% होतेच. संदर्भ वेद. यावेळी श्री स्वयंपूर्ण महाकल्केश्वरी, श्री गुरुदेव महात्म्य तसेच भगवान कल्की दत्तात्रेय अभंग आणि शिरूरच्या अमृत गवळणी इत्यादी ग्रंथ पारायण करणे आवश्यक आहे. ग्रंथ येथे मिळतात. साधक हो, येथे सर्व देवदेवी स्वर्गातून येऊन येथील स्वयंभू तपोभूमीत तप करतात, त्यामुळे त्यांचे अमरपण राहिले आहे. येथे ब्रह्मर्षी अत्री व महासती सौ अनुसुया यांची ही स्वयंभू तपोभूमी आहे. संदर्भ वेद. येथे जगातील पहिला स्वयंभू विराट ब्रह्मदेव सौ विद्याधर सावित्री गायत्री 2 परार्ध वर्षे तप करून सृष्टी प्रथम निर्माण केली. याचा संदर्भ महारामायणात आढळतो. येथे हयग्रीव घोडनदी गंगा, महाविष्णू गंगा स्वयंभू आहे. संदर्भ पुराणे. टीप: जगात हे एकच महातीर्थ 100% परिपूर्ण आहे. शुभम भवतु.